संपूर्ण भारतामध्ये नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम अंतर्गत घेण्यात आलेल्या स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेत सन दोन हजार तेवीस ते चोवीस मधील बेस्ट परफॉर्मिंग सिटीज या अंतर्गत सी पी सी बीने केलेल्या सर्वेक्षणानुसार भारत सरकारच्या पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तन मंत्रालयामार्फत तीन लाख ते दहा लाख लोकसंख्येच्या कॅटेगरीमधील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक अमरावती महानगरपालिकेस जाहीर झाले आहे. याबाबतचे पत्र रवींद्र कुमार तिवारी I R S, उपसचिव, पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तन मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून प्राप्त झाले आहे. अमरावती महानगरपालिकामार्फत नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम अंतर्गत आतापर्यंत केलेल्या कामगिरीचा परिणाम असून या बक्षिसाचे वितरण सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पर्यावरण मंत्री, वन व वातावरणीय बदल आणि मुख्यमंत्री मध्य प्रदेश यांच्या हस्ते स्वच्छ वायू दिवस दोन हजार तेवीस सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी भोपाल येथे प्रदान करण्यात येणार आहे. या बक्षिसामुळे अर्थातच महानगरपालिका अमरावतीकडून भविष्यात पर्यावरणाच्या संवर्धनाच्या दृष्टीने आणखी चांगले कार्य करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तसेच स्वच्छ वायू दिवस दोन हजार तेवीस अंतर्गत अमरावती महानगरपालिकेने एकशे चौऱ्याण्णव गुण प्राप्त करून भारतातून प्रथम क्रमांक पटकाविले आहे. आयुक्त देविदास पवार यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे अमरावती महानगरपालिकेला मोठे यश प्राप्त झाले आहे. या स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेत अमरावती महानगरपालिकेला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाल्याबाबत महानगरपालिका आयुक्त देविदास पवार यांनी सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी व अमरावतीकर नागरिकांचे अभिनंदन केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.